हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवतोय शिल्लक राहिलेल्या भातापासून झणझणीत आणि मस्त अनोखा असा नाश्ता. तर इथे माझ्याकडे एक वाटीभर शिळा भात आहे, शिल्लक राहिला होता आणि शिळा भात खायला खूप कंटाळा येतो किंवा आवडत नाही खायला एकेकांना, तर आपण असा नाश्ता नक्की बनवू शकतो आणि आवडीनं सुद्धा खाऊ शकतोय. तर ह्या शिळा भातापासून मी हा नाश्ता बनवते. जर तुम्हाला अशा भा नाश्ता खायची इच्छा झाली कधी तर तुम्ही ताज्या भातापासून सुद्धा बनवू शकताय. तर आता मी गॅसवर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि परतवून घेऊया. आणि लगेचच आता आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि आपण हे दोन्ही आता फ्राय करून घेऊया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आता इथे आपण मॅगीचा वापर करणार आहे, त्यामुळे भात आणि मॅगी अप्रतिम हा नाश्ता लागतो. आता इथे आपण एक बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा परतवून घेऊ. आणि इथे आता आपण हिरवे वाटाणे घालूया. हिरवे वाटाणे नाही घातलात तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण मला आवडतात त्यामुळे मी घालते. आणि एक तीन ते चार मिनटं व्यवस्थित परतवून घेऊया. बघू शकता वाटाणेसुद्धा शिजलेत. आता याच्यामध्ये आपण मॅगी टाकून घेऊया आणि दोन मिनटं असंच तेलामध्ये आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतवल्याने मॅगी मस्त क्रिस्पी होते आणि खूप छान लागते टेस्टला. तर दोन मिनटं परतवून झाले इथे. आता याच्यामध्ये मी मॅगी मसाला टाकते. तुम्ही याच्यामध्ये शेजवान चटणी वगैरे सुद्धा टाकू शकताय, खूप छान लागते त्याची पण टेस्ट. तर फक्त मी मॅगी मसाला टाकते इथे. मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही आपल्याला, कारण ह्या मसाल्यामध्ये मीठ तिखट सगळं प्रमाण असतं. तर पुन्हा एकदा दोन मिनटं परतवून घेऊया. वा, खूपच छान. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. फक्त आता आपण दोन चमचे होईल एवढंच पाणी टाकून घेऊया. आता जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग मॅगी पूर्ण ओलसर होते. तर फक्त मी दोन चमचे टाकून घेतलं होतं, परतवून घेतलं आणि पुन्हा एकदा दोन ते तीन चमचे, म्हणजे आपण अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी वापरलं इथे. पुन्हा एकदा आता परतवून घेऊ आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं उभीवर ठेवूया. मी मध्ये एकदा परतवून घेतलं होतं, कारण मग तळाला लागण्याची शक्यता असते, कारण आपण जास्त पाणी टाकलेलं नाही आहे म्हणून. तर बघू शकताय मॅगी थोड्या प्रमाणात शिजली आहे, मस्त दिसते. आता आपण याच्यामध्ये भात टाकणार आहोत. जो आपल्याकडे शिळा भात आहे ना, तो आपण याच्यामध्ये आता टाकणार आहे.
खूप छान दिसते. तुम्ही इथे शेजवान चटणीसुद्धा घालू शकता या स्टेपला इथे. तर आता भात टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा आता मिक्स करून घेऊया. मस्त झालाय ना नाश्ता? कोणाकोणाला तोंडाला पाणी सुटले? तर तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर मी आता भात पण टाकलाय, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा पाणी टाकले, एक चम दोन चमचे होईल एवढं पाणी टाकले मी आता. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजेच भाताचा जो पांढरापणा आहे तो जाईल, मसाले भाताला सुद्धा लागतील. वा, मस्तच तयार झाला इथे आपला झणझणीत असा नाश्ता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे नक्की क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या सगळ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर चला, नाश्ता तयार झालेला आहे, आता खायला तर घेतलाच पाहिजे. चला या खायला, नाश्ता खूपच छान झाला आहे. तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.